नमस्कार. नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण थोडासा वेगळा नाश्ता तयार करणार आहोत. तर आज आपण इथे टोमॅटोची चटणी आणि आंबोळी ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान मऊ लुसलुशीत आणि अगदी चविष्ट अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर आज आपण इथे टोमॅटोची चटणी आणि आंबोळ्या ही रेसिपी बनवणार आहोत. तर अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी आवडेल अशी ही रेसिपी तयार होते. तर आज आपण इथे टोमॅटोची चटणी आणि आंबोळ्या ही रेसिपी बनवणार आहोत. तर ह्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ साफ करून. तर घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करून आपण तांदूळ मोजून घेणार आहोत. तर घरातील कोणत्याही वाटी किंवा पेल्याचा वापर करून हे तांदूळ छान मोजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेणार आहोत. तर इथे तुम्ही वाटी, पेला किंवा ग्लासाचा वापर करू शकता. तर इथे आपण 3 वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहोत. तांदूळ आणि उडदाची डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता 8 ते 9 तास आपण भिजत ठेवणार आहोत. तर इथे 8 तास झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ छान भिजले गेले आहेत. तर आता आपण तांदूळ आणि डाळ वेगवेगळे बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी उडदाच्या डाळीमध्ये 1 चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. तर इथे मी तुम्हाला सांगायला विसरली, तर 1 चमचा मेथी दाण्याचा वापर करा. तर आता थोडे थोडे तांदूळ घेऊन छान असे बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण जे तांदूळ भिजत ठेवले त्याच पाण्याचा वापर करून तांदूळ आपण छान बारीक करून घेणार आहोत. तर अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून तांदूळ छान बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ छान बारीकच वाटा, म्हणजे खूप छान अशा आंबोळ्या तयार होतात. तर इथे तांदूळ छान बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण ते एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण ते पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. आता उरलेले तांदूळ आहेत ते सुद्धा अशा पद्धतीने छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे सर्व तांदूळ छान बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण उडदाची डाळ आहे ती छान बारीक करून घेणार आहोत. आता त्याच भांड्यामध्ये आपण उडदाची डाळ बारीक करून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करून उडदाची डाळ छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे उडदाची डाळ छान आपली बारीक करून झालेली आहे आणि आता आपण ती तांदळाच्या पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे पाहू शकता उडदाची डाळ छान बारीक करून झालेली आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ छान बारीक करूनच घ्यायची आहे, म्हणजे आंबोळ्या खूप छान होतात. आता इथे बारीक करून घेतलेली डाळ काढून घेतलेली आहे आणि एक वाटी आपण इथे भात घेणार आहोत, शिजलेला भात. तर इथे ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी आपण इथे भात घेतलेला आहे. तर भात पण आपण छान बारीक करून घेणार आहोत. जर तुम्हाला भाताचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे भिजवलेल्या पोह्याचा वापर करू शकता, पण शिल्लक राहिलेला भात जर तुम्ही वापरलात तर ह्या आंबोळ्या खूप छान मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार अशा होतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घेणार आहोत आणि आता पीठ छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि एकाच दिशेने अशा पद्धतीने छान ढवळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ छान आपण ढवळून घेतल्यामुळे पिठामध्ये हवा तयार होते आणि त्याच्यामुळे आपल्या आंबोळ्या छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतात. तर हे पीठ छान ढवळून झाल्यानंतर उबदार जागेवर ठेवून द्यायचं आहे. तर हे पीठ आपण छान रात्री तयार करून घेतलेलं आहे. तर हे पीठ अगदी 1 मिनिटभर अशाच पद्धतीने छान ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर या पिठावर झाकण ठेवून हे रात्रभर पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पीठ पाहतोय. तर इथे पाहू शकता पीठ जास्त आलेलं नाही आहे, तर थोडेसे बुडबुडे आलेले आहेत आणि आता आपण हे पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता आंबोळीसाठी हे पीठ छान तयार झालेलं आहे. तर आता ह्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकल्यानंतर पीठ छान आपण ढवळून घेणार आहोत. तर एकाच दिशेने पीठ छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आंबोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतात. तर इथे पीठ छान आंबोळीचं तयार झालेलं आहे. आता आपण चटणी करायला घेणार आहोत. तर इथे टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी एका फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झाला की त्यामध्ये आपण 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरचीमुळे खूप छान अशी चटणीला चव येते. तर इथे कांदा छान आपला परतवून झालेला आहे आणि त्यामध्ये आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, आणि 2 बारीक चिरलेले टोमॅटो. कांदा, टोमॅटो आणि मिरची पावडर म्हणजे लाल काश्मीरी लाल मिरची पावडर छान परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि छान आपण कांदा, टोमॅटो आणि मसाला छान परतवून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला ही चटणी छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि चटणी छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली चटणी छान तयार झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि चटणी छान आपण परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही टोमॅटोची चटणी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आपण इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर तव्यामध्ये थोडीशी आपण जी टोमॅटो चटणी तयार केलेली आहे ती आपण अशा पद्धतीने छान तव्यावर ठेवणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि थोडीशी आपण इथे टोमॅटोची चटणी तव्यावर ठेवलेली आहे आणि त्यावर जे आपण आंबोळीचं पीठ छान तयार करून घेतलेलं आहे ते आपण त्या चटणीवर छान असं पसरवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आंबोळीचं पीठ टाकल्यानंतर छान अशी जाळी आलेली आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आंबोळीची वरची बाजू आहे ती कोरडी करू द्यायची आहे. तर इथे पाहू शकता आंबोळीला छान अशी जाळी पडलेली आहे. तर इथे पाहू शकता साधारण आंबोळीची वरची बाजू कोरडी झालेली आहे आणि आता आंबोळी आपण छान पलटून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आंबोळी छान आपण दुसऱ्या बाजूने छान भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता टोमॅटोची चटणी आणि आंबोळी आपली छान तयार झालेली आहे. तर आता आंबोळीची दुसरी बाजू छान भाजून झालेली आहे आणि आता आपण आंबोळी पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आंबोळी छान जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तर सर्व आंबोळ्या अशाच पद्धतीने छान आपण करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे आंबोळीला. तर ह्या आंबोळ्या तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेत खायला देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. खूप छान मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे आपली ही आंबोळी तयार झालेली आहे आणि आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व आंबोळ्या अशा पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. खूप छान चविष्ट अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.